नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Taste Sutra चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत गणपती विसर्जनाच्या दिवशी बनवला जाणारा प्रसिद्ध असा वाटल्या डाळीचा प्रसाद आणि काही ठिकाणी याला Dalva म्हणतात. चला तर मग आपण रेसिपी करायला घेऊया. वाटली डाळसाठी लागणारं साहित्य: तीन ते चार तास भिजवलेली चना डाळ चना डाळ घेतली मी दोन वाट्या, चार पाच मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि लसूण त्याचं बारीक केलेलं आहे, साखर, धन्याची पावडर, जिरे मोहरी, कढीपत्ता, हळद, खोबरा किस, मीठ, कोथिंबीर आणि लिंबू. लिंबूचा रस घेणार आहे मी ते. लिंबूचा रसाऐवजी आपण लिंबू सत्व पण घेऊ शकतो, पण मला नैसर्गिक गोष्टी वापरायला आवडतात म्हणून मी लिंबूचा रस घेतले घेणार आहे. आता आपण भिजवलेली डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. गॅसवर कढईमध्ये मी आता दोन तीन चमचे तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी, मिरची आणि लसूणचं बारीक केलेलं, थोडंसं हिंग, कढीपत्ता कढीपत्ता चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर धण्याची पावडर घालायची, थोडं चवीनुसार मीठ घालायचं. हे चांगलं परतलं गेल्यानंतर, मसाला चांगला परतला गेल्यानंतर आपण जी डाळ वाटून घेतली आहे ती घालायची त्याच्यात मसाल्यात. डाळ टाकल्यानंतर हळद घालायची आहे आणि ते चांगलं एकजीव करून घ्यायचं. त्यात लिंबूचा रस घालायचा. थोडं परतल्यानंतर साखर घालायची त्याच्यात आणि परत मिक्स करायचं आहे. डाळ परतल्यानंतर त्याच्यावर आपण पाच मिनिट पाच ते सात मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅस कमी कमी करून द्यायचा आहे, मंद आचेवर करायचा आहे. पाच ते सात मिनिटांनंतर आपली वाटली डाळ बघा किती छान झालेली आहे, रवेदार झालेली आहे, खूपच सुंदर. त्याच्यात आपण आता कोथिंबीर आणि खोबरं घालूया.
आणि बाप्पाला प्रसाद देऊया. आणि अशा प्रकारे आपला खमंग आणि चटपटीत वाटल्या डाळीचा प्रसाद तयार झाला आहे. आपणही हा प्रसाद नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि हो, शेअर करायला विसरू नका. आपल्या मित्रमैत्रिणींना देखील हा स्वादिष्ट प्रसाद नक्की पोचवा. धन्यवाद.